शालेय विद्यार्थ्यांत कायद्याबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी कायदेविषयक शिबिर महत्त्वाचे, न्यायाधीश श्री एन. डी. रुद्रभटे यांचे प्रतिपादन. गारगोटी हायस्कूलमध्ये कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. शाळा महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांना कायद्याचे ज्ञान होऊन या वयातच कायद्याबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर महत्त्वाचे आहे, असे उद्गार प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश श्री एन. डी. रुद्रभटे यांनी काढले. गारगोटी हायस्कूल येथे विधी सेवा समिती गारगोटी, बार असोसिएशन गारगोटी व गारगोटी high school and Shri Samarth junior college यांच्यातर्फे आयोजित कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर प्रसंगी न्यायाधीश श्री एन. डी. रुद्रभटे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी दीपप्रज्वलन दिवाणी व फौजदारी न्यायाधीश श्री एन. डी. रुद्रभटे यांच्या हस्ते करण्यात आले. न्यायाधीश रुद्रभटे यांनी कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ कायदा 2013 या संदर्भात मार्गदर्शन केले. ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट एस. डी. भोसले यांनी शालेय जीवनात कायद्याचे ज्ञान घेणे आवश्यक आहे. वाहन चालविण्याचा परवाना नसतानाही शाळकरी मुले तिब्बल सीट गाडी चालवितात, यातून होणारे अपघात व त्यामुळे पालकांना होणारा त्रास याबाबत माहिती दिली. ॲडव्होकेट श्री व्ही. डी. म्हांगोरे यांनी बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 या विषयावर मार्गदर्शन करताना बालविवाहास कायद्याने बंदी असूनही बालविवाह केल्यास होणाऱ्या परिणामांची माहिती दिली. ॲडव्होकेट हर्षदा पार्लेकर यांनी नागरिकांची मूलभूत कर्तव्ये या विषयावर मार्गदर्शन करताना भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकास अधिकार दिले आहेत, त्याचबरोबर 11 मूलभूत कर्तव्ये, जबाबदाऱ्या आहेत, त्या पार पाडणे आवश्यक आहे. ॲडव्होकेट अपूर्वा देसाई यांनी पोक्सो ॲक्ट या विषयावर मार्गदर्शन करताना लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण करण्यासाठीच पोक्सो ॲक्टची निर्मिती झाली असल्याचे सांगितले. प्राचार्य मिलिंद पांगिरेकर यांनी बालगुन्हेगारी वाढत असल्याबाबत चिंता व्यक्त करून शालेय वयातच कायद्याबाबत ज्ञान होणे आवश्यक असून यासाठी अशा शिबिरांची गरज असल्याचे सांगितले. यावेळी गारगोटी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्रामसिंह कडव, ॲडव्होकेट ए. व्ही. करवळ, ॲडव्होकेट ए. बी. पोर्लेकर, सौ एस. एस. कागवाडे यांच्यासह विधिज्ञ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत श्री युवराज शिगावकर यांनी, प्रास्ताविक प्राचार्य मिलिंद पांगिरेकर यांनी, तर आभार व सूत्रसंचालन श्री आर. पी. गव्हाणकर यांनी केले. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.
इंटू मोशन या जजमेंटच्या आधारे एक प्रकारे अशा ॲस्पेक्टमध्ये काही गुन्हा झाला तर होत असतो. तर ह्याच्यामध्ये हा कायदा मी सांगितलेलं आहे, महिलांच्या जेव्हा लैंगिक अत्याचार होतात त्यासाठी कुठलाही कायदा नव्हता, त्यावेळेस या गाईडलाईन आलेल्या आहेत. त्यानंतर या गाईडलाईन या कायद्याच्या स्वरूपात एक प्रकारे कोडिफाईड करून घेतल्या, तर त्याला पॉश ऍक्ट 2013ला हा कायदा आला. म्हणजे महिलांवर लैंगिक अत्याचार होऊ नये, प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हॅरेसमेंट असं ते कायद्याचं हे आहे टायटल. हा 2013ला जो कायदा आला तो याच हेतून आला की महिलांवर लैंगिक अत्याचार कामाच्या ठिकाणी होऊ नये.